नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Namkeen khasta papdi. तर त्यासाठी आपण काय सामान लागणार आहे व ती कशी बनवायची ते पाहूया. चला तर मग पाहूया आपली खस्ता पापडी रेसिपी. तर आपण एका परातीमध्ये 1 किलो मैदा चाळून घेणार आहोत. तर आता मी तो मैदा पहिला चाळून घेते. आपल्याला व्यवस्थित तो बारीक सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे, म्हणजे मैद्यामध्ये काही अळे वगैरे काही असेल तर ते साफ होऊन जातं. मैदा शक्यतो नेहमी फ्रेश वापरत जा. आता त्यामध्ये आपल्याला हातावर कुस्करून ओवा घालायचा आहे आणि चवीपुरतं 1 चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला वापरायचा आहे वनस्पती डालडा. तर आता तो 1 किलोला जवळजवळ आपल्याला 100 ग्रॅम डालडा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर तो मी आता घातलेला आहे आणि छान हा आपल्याला डालडा सगळ्या पिठाला लागेल असा दोन्ही हातांनी असं छान मैद्याला आपण चोळीन तो लावणार आहे. छान असा आपल्याला तो सगळ्या पिठाला लागेल असा आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. या प्रोसेसला थोडा वेळ लागेल, पण आपल्याला छान पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, तरच आपली पापडी अशी छान बनणार आहे. खूप खुसखुशीत बनते. खारं Namkeen चहाबरोबर वगैरे खायला किंवा तुम्ही नुसती खाल्ली तरी पण ती अगदी बिस्किटसारखी लागते. आता आपण पाहू शकता आपला कसा गोळा होतोय. याप्रमाणे आपल्याला हे पीठ तूप लावून तयार करायचे आहे. आता 1 किलो पिठाला आपण फक्त 1 ग्लास पाणी वापरून हे पीठ मळणार आहोत. तर खरं तर ही पीठ मळण्याची कसरत आहे, कारण आपल्याला हे असं खूप लूज वगैरे करायचं नाही आहे. कडक पीठ आपल्याला मळायचं आहे आणि त्यासाठी थोडीशी मेहनत लागते. तर आता पाहू आपण जोर देऊन हे पीठ व्यवस्थित एकमेकावर घासून एका ग्लासमध्ये हे पीठ आपल्याला छान तयार करायचं आहे. जेवढं कमी पाण्यामध्ये तुम्ही हे पीठ मळणार तेवढं त्याची ती पुरीची टेस्ट खूप छान लागते. अगदी तोंडात टाकताच ती अशी खूप अप्रतिम चवीची ही पापडी तयार होणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर आपलं असं छान आता हे पीठ आपण मळून घेतोय. तर आता पहा अशा प्रकारे एकदा मळून झालं की आपली जाड पिशवी असते त्या पिशवीमध्ये हे आपण भरून आपल्याला हे पीठ असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे जाड डीमार्टचीच पिशवी होती, यामध्येच मी मैदा आणला होता, तरी मी परत ती धुवून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये आपण हा सर्व जे पीठ मळलेलं आहे ते त्यामध्ये आपण घालून ते आपल्याला टेचून घ्यायचं आहे. तर आता पहिले व्यवस्थित पिशवीचं तोंड आपण थोडंसं पकडून मग बाकीची साईड अशी छान मी खलबत्त्यानी व्यवस्थित टेचून घेत आहे. छान सर्व टेचून झाल्यावर माझं पीठ या पद्धतीने तयार झालेलं आहे. कारण एवढं आपण हाताने मेहनत करून असं होणार नाही, म्हणून त्यासाठी मी ही पद्धत वापरलेली आहे. तर आता हे खूप छान आपलं असं सॉफ्ट पीठ झालेलं आहे आणि हे आता आपल्याला 1-2 तास असंच सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. थोडं मुरलं की मग ते पीठ आपल्याला छान होतं. आता आपलं पहा, जवळजवळ मी 2-2.5 तासांनी हे पीठ पिशवीतून बाहेर काढलेलं आहे आणि आता तसं एकदम ते पातळ होणार नाही, पीठ हे कडकच राहणार, फक्त ते एकजीव व्यवस्थित होतं. आता याचे आपल्याला परत आपण असं हाताने याचं पीठ मळून याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि याचे आता आपल्याला छान मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. तर आता मी माझ्या शक्तीप्रमाणे ते व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि आता मी त्याचे 4-5 असे छान उंडे करून घेतलेले आहे. तर आपण असा व्यवस्थित दाब देऊन त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे आणि हा उंडा आपल्याला आता मी सर्वच किमान आपले याचे 4 असे मोठे मोठे गोळे बनतील ते मी तयार करून घेतले पहिले. आणि छान आता जो उंडा तयार करून घेतलेला आहे तो आपण मस्त लाटून घेऊया. आपण किचनच्या या ओट्यावर लाटला की आपला भरभर लाटून होईल. पोलपटवर आपल्याला जास्त जोर देता यायचा नाही आणि जर आकार मोठा झाला तर प्रॉब्लेम होतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही असा तो ओट्यावरच लाटून घ्या. तर असा छान असा मस्त आपण तो जोर देऊन छान लाटलेला आहे. पाहू शकता तुम्ही, अशी मोठी चपाती मी बनवली. खूप छान टेस्ट लागते याची. आणि पहा आता आपली ही चपाती अशी पूर्णपणे माझी लाटून झालेली आहे. अगदी थोड्या कडेला चिरा राहिला तर काही फरक पडणार नाही आहे त्याने. आपल्याला याचे गोल कट करून घ्यायचे आहे. तर तुमच्याकडे धारदार असा छोटा ग्लास किंवा एखादा छोटा डब्बा असेल तर त्याने आपल्याला त्याचे गोल पाडायचे आहेत. तर माझ्याकडे हा एकदम छोटा साईजचा पापडीचा डब्बा आहे. तर मी म्हणजे पापडीच्या आकाराचा एक डब्बा आहे, तो मी खास यासाठीच घेतलेला आहे. तर आपण मी त्यासाठी आता त्यानेच ह्या सर्व पापड्या अशा करून घेत आहे. आणि यावर आपल्याला काटेरी चमच्याने मी टोक करून घेतलेले आहे असे सर्व आपण पापडीवरती.
परत समजा आपल्याला ह्या पापडीवरही मी तुम्हाला करून दाखवते परत, कारण जर आपण ते पापडीला काटेरी चमच्याने होल नाही केले तर पापडी फुलण्याची शक्यता असते आणि आपल्याला ती फुगवायची नाही आहे. आपल्याला ही अशीच छान खस्ता पापडी करायची आहे, म्हणून हे आपल्याला काटेरी चमच्याने याला असे टोक छोटे छोटे होल त्याला करून घ्यायचे आहेत, याने तुमची पापडी फुगणार नाही. आणि खूप छान अशी आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायची आहे आणि खूप कुरकुरीत. तर आधी आपण सर्व पापड्या पहिल्या करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मी ती कशी फ्राय करायची, कोणत्या वेळेस गॅस फास्ट ठेवायचा आहे, कोणत्या वेळेस आपल्याला तो स्लो ठेवायचा आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता अशा पद्धतीने मी ह्या उरलेल्या पिठाच्याही पापड्या करून घेतलेल्या आहे. तर सर्व पापड्या आपल्या बनवून झाल्या. मी अर्ध्या पिठाच्या पापड्या केल्या आहे आणि अर्ध्या पिठाच्या मी शंकरपाळ्याही करून घेणार आहे. तर मी आता हे सर्व लाटून घेते आणि त्यानंतर तुम्हाला कसं तळायचं तेही लगेच दाखवते. आता अशा प्रकारे माझं सर्व या छान लाटून झालेलं आहे. आता पहा मी तेल गरम करायला ठेवलं आहे. पहिलं तेल आपल्याला छान तापून द्यायचं आहे आणि जेव्हा पहिल्यांदा आपण पुरी टाकतो त्यावेळेस गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरती आपल्याला पुरी घालून घ्यायची आहे. आता हे तेल एकदम चांगलं तापलं आहे, त्यामुळे पटकन याला लालसरपणा आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा गॅस पूर्णपणे मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर अगदी वेळ लागला तरी चालेल, पण मंद गॅसवरच ही पापडी आपल्याला तळायची आहे, कारण ती आतून एकदम छान भाजली जाते. किंवा तुमच्याकडं ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनवर कुक केलं तरीही चालेल. तर आता अशा प्रकारे छान आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि मस्त एकदम बिस्किटसारख्या ह्या लागतात. खूप फार म्हणजे गोड तर नाहीच, Namkeen सगळ्यांनाच आवडतं. तर छान अशा ह्या आपल्या याच पिठापासून आपण पापडी आणि थोड्याशा खाऱ्या शंकरपाळ्या असं आपलं दोन रेसिपी झालेल्या आहे एकाच पिठापासून. तर आता आपली पूर्ण ही पापडी अशी पाहू शकता तुम्ही. पहिलं मी सांगितल्याप्रमाणे गॅस फास्ट करून मी ही पापडी तळली. त्यानंतर जशी पापडी तळून वरती येते त्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवरच ही आपल्याला तळू द्यायची आहे. अगदी आरामशीर तळते ही, तुम्ही टाकून दुसरीही कामं त्यासोबत करू शकता. कंटिन्यू याच्याकडं लक्ष ठेवायची गरज लागत नाही असं, कारण याला भरपूर 4-5 मिनटं तरी एका घाण्याला लागतात. त्यामुळे तुम्ही असं ठेवून स्लो गॅस ठेवून तुम्ही तुमची एक्स्ट्राची कामं करू शकता. असे छान आपल्याला याला गोल्डन रंग येईपर्यंत या खरपूस भाजायच्या आहे. फक्त करपू द्यायच्या नाही, पण गोल्डन कलर येऊपर्यंत त्या चांगल्या भाजून घ्यायच्यात, म्हणजे खूप छान टेस्ट याची लागते. तर आता पाहू शकता तुम्ही तळताना बघा त्याचा हळूहळू कलर चेंज होत चाललेला आहे आणि छान असा एक मारी बिस्किटसारखा कलर त्याला दिसतोय आता. आणि छान आता पहा आपण पलटी करून घेऊया ह्या आणि परत दुसऱ्या अंगानेही त्या आपल्याला अशा छान भाजू द्यायच्या आहेत. तर आता इकडूनही आपण अशाच लाल करून घेणार आहोत मस्त. छान अशा खरपूस भाजल्या की त्या आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. मी बघा चाळण ठेवलेली आहे, खाली आपण प्लेट ठेवायची, एवढं तर त्याचं तेल निथळणार नाही आहे, कारण आपण तळतानाच ते व्यवस्थित झाऱ्याने निथळून घेतलेलं आहे. त्यामुळे फक्त सेफ्टीसाठी खाली प्लेट ठेवून द्यायची. आता पहा मी या मधल्या जे आपण गोल भाग कापला त्यातल्या मधल्या भागाच्या अशा आकाराच्याही थोड्याशा शंकरपाळ्या आपल्या निघालेल्या आहेत आणि त्यानंतर बाकीच्या आपण स्क्वेअर आकाराच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आपण त्याही सर्व शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. छान अशी खारी शंकरपाळी चहासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही असंही छान आपण टेस्ट करून खाऊ शकतो. लहान मुलांना असे पदार्थ खूप आवडतात आणि मोठेही अगदी आनंदाने चहासोबत या गोष्टी खातात. तर आता आपल्या शंकरपाळ्या आणि खस्ता पापडी अशी दोन्हीही आयटम बनवून झालेले आहेत आणि अगदी छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता या खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. थंड करून पॅक डब्यामध्ये ह्या ठेवून द्या, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा खस्तापणा कमी होणार नाही. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. सर्व आपली ही खस्ता पापडी तळून झालेली आहे. तर मला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगत जा आणि माझ्या नवनवीन रेसिपी मी रोज टाकत असते त्या पाहत जा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.